श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 26 ऑगस्ट 2025 आणि या दिवशी आहे हरितालिका व्रत. हरितालिका व्रत या दिवशी सुवासिनी व कुमारिका हे व्रत करत असतात. तसेच या दिवशी काही उपाय केले तर त्याचे नक्कीच फलदायी ठरतात. तर अगदी साधा आणि सोपा असा उपाय मी तुम्हाला सांगणार आहे. तर एक उपाय म्हणाल तर बघा, मनासारखा योग्य जोडीदार मिळावा म्हणून व दुसरा उपाय म्हणजे नवरा बायकोंमधील काही मतभेद असतील, काही वादविवाद असतील तर ते दूर होण्यासाठी त्यासाठी हा उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. तर उपाय काय करायचा आहे तो जाणून घेण्याआधी तुम्ही माझ्या स्वामी कृपा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर उद्या आहे आधी सांगितल्याप्रमाणे 26 ऑगस्ट 2025, वार मंगळवार आणि या दिवशी हरितालिका तृतीया. बघा, या दिवशी ज्या मुली लग्नायोग्य झालेल्या आहेत त्यांच्यासाठी हा उपाय आहे. ज्यांना मनासारखा जोडीदार मिळावा यासाठी हा उपाय त्या करू शकतात. तर या कुमारिका मुलींनी हा उपाय करायचा आहे. मनासारखा जोडीदार मिळावा किंवा जो तुमच्यासाठी योग्य आहे असा जोडीदार मिळावा म्हणून हा उपाय करू शकता. तसेच हे बघा, उपवास केला असेल किंवा उपवास केला नसेल तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. देवाकडे तुमच्यासाठी जो योग्य वर आहे ते मागणं बघा, तुम्हाला मागायचा नक्कीच आहे, तुम्ही मागा, ते नक्कीच देतील. तर या उपायासाठी तुम्हाला 5 हळकुंड लागणार आहे. त्यानंतर लाल स्वच्छ न वापरलेलं वस्त्र लागणार आहे आणि त्यानंतर त्या वस्त्रामध्ये एक हळकुंड घेऊन एक गाठ बांधा बघा. त्यानंतर 2 हळकुंड अशा 5 हळकुंडाच्या 5 गाठी बांधून घ्यायच्या आहे. म्हणजेच काय, पहिलं एक हळकुंड एक गाठ, दुसरं हळकुंड घ्यायचं आहे दुसरी गाठ, तिसरं हळकुंड घेऊन तिसरी गाठ, असं करत करत तुम्हाला 5 हळकुंडाच्या 5 गाठी बांधून घ्यायचे आहे. आणि हे बांधून झाल्यावर तुम्हाला हरितालिकेच्या दिवशी आपल्याला उमा महेश्वर म्हणजेच काय, भगवान विष्णू बरोबर माता पार्वतीची पूजा करायची असते. मला योग्य असा जोडीदार मिळावा म्हणून प्रार्थना करायची आणि माता पार्वतीला हा लाल हळकुंड बांधलेल्या ज्या गाठींचं अर्पण करायचे आहेत बघा, आणि माता पार्वतीला प्रार्थना करायची आहे, मलाही योग्य जोडीदार मिळू दे. तसेच मासिक धर्म विटाळ सुतक असेल तर हा उपाय करता येणार नाही. बघा, हा उपाय जो आहे तो वर्षातून फक्त एकदाच करता येतो. माता पार्वतीने भगवान शंकरांना आपला पती मिळवण्यासाठी हे व्रत केलेलं होतं. बघा, हे व्रत अत्यंत प्रभावी असं आहे. या दिवशी जर काही उपाय केले तर ते नक्कीच फलदायी ठरतात. त्याचबरोबर बघा, तुम्हाला हरितालिकेला हा उपाय केला जातो, वर्षातून एकदाच करता येतो. त्यानंतर दुसरा उपाय म्हणजे नवरा बायकोंमधील भांडणं होत असतील, सतत कटकटी वादविवाद जर होत असतील, मतभेद अगदी विकोपाला गेलेले असतील बघा, तरी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. तुमच्या घरामध्ये सुख शांती नांदावी म्हणून हा उपाय करायचा आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे बघा, तुम्हाला बेलाचं पान घ्यायचं आहे. आता बेलाच्या एका पानाला बघा 3 पानांचं एक मिळून एक पान असतं, असं हे बेलाचं पान घ्यायचं आहे. आणि बेलाच्या पानावर तुम्हाला चंदनाने मधलं जे बेलाचं पान आहे त्या मधल्या पानावर चंदनाने बघा ओम जो आहे तो काढायचा आहे. बघा, ओम काढत असताना तुम्हाला तो मधल्याच पानावर काढायचा आहे. आणि त्यानंतर हरितालिकेची पूजा केलेली जे शिवलिंग आहे त्या शिवलिंगावर तुम्हाला अर्पण करायचं आहे. आता अर्पण करताना आपल्या सर्वांना माहीत आहे, बेलाच्या पानाची जी खालची गाठ असते ती काढून टाकायची आहे. आणि त्यानंतर आपण बेलपान अर्पण करत असताना पालथं बेलपान अर्पण करत असतो. परंतु विशेष काळजी अशी घ्यायची आहे की जेव्हा बघा तुमच्याकडे एक बेलपान असो, 11 असो, 108 बेलपान असो, कितीही बेलपान असो द्या, अगदी एक जरी असलं तरी देखील मधल्या पानावर तुम्हाला चंदनानेच बघा ओम काढायचा आहे. आणि अर्पण करत असताना तर ओम काढलेलं जे मधलं पान आहे ते शिवलिंगाला स्पर्श झालं पाहिजे, अशा पद्धतीने ते तुम्हाला बेलपान अर्पण करायचं आहे. आणि अर्पण करू झाल्यानंतर हात जोडून प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरात बघा जे नवरा बायकोंमधील मतभेद झालेले आहेत, भांडणं वादविवाद होत आहेत, ते कमी होऊ दे, ते बघा दूर होऊ दे, अशी मनोमन प्रार्थना करायची आहे. हा वर्षातून एकदाच करता येणारा उपाय आहे, नक्की करून बघा. अनेकांनी केलाही असेल, त्याचा अनुभवही घेतला असेल. तर बघा, हा उपाय अगदी साधा सोपा आहे. एक बेलपान असलं तरी देखील तुम्ही कुठलीही बघा अगदी श्रद्धेने विश्वासाने हा उपाय करा, नक्कीच तुमच्या ज्या काही समस्या आहेत त्या दूर होतील. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. धन्यवाद.